माता केवळ मायाळू नसून शक्ती असू शकते याचं सर्वात मोठं उदाहरण जिजाबाईच असू शकतात. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. स्वराज्य संकल्पनेची या मातेनेच आपल्या शिवरायांच्या मनात पेरली. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास शिवरायांमध्ये निर्माण केला. तसेच बालपणापासून त्यांना तयार केले. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सिंदखेड गावातील लखुजीराजे जाधव म्हाळसाराणी या राजघराण्यात बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांचा जन्म होणे सुदैवाची बाब आहे. माहेरी त्यांनी राजनीती, युद्धकलेत प्रावीण्य मिळविले. याचा उपयोग पुढे शिवरायांना शिक्षण देण्यासाठी कामास आला. प्रथम अहमदनगरच्या निजामशाहीच्या पदरी एक सरदार म्हणून काम करणारे शहाजीराजे यांची पत्नी जिजाबाईंनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर इसवी सन सोळाशे तीसमध्ये शिवाजीराजांना जन्माला घातले. जिजाबाईंचे यापूर्वी पाच मु पुत्र मृत्युमुखी पडले होते. शेवटी एकटे शिवाजी जगले आणि त्यांनी त्या पुत्राला राष्ट्रहितासाठी तयार केले. त्यांनी तुळजाभवानीला प्रार्थना केली होती की कुळाला, देशाला, धर्माला अभिमान वाटेल असा पुत्र जन्माला येऊ दे. पुण्याची जहागीर मिळाली तेव्हा राजे अवघे चौदा वर्षांचे होते. लहान शिवाजी राजांना घेऊन जिजाबाई पुण्याला राहायला आल्या तेव्हा पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. त्यांनी दादोजी कोंडदेव यांच्यासोबत पुणे शहराचा पुनर्विकास केला. शिवाजी राजेंना प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी जिजाबाईंनी खंबीर मार्गदर्शन दिले. राष्ट्र आणि धर्म हे संस्कार करण्यासाठी जिजाऊ त्यांना महाभारत आणि रामायण यातील कथा सांगत असे. न्यायनिवाडा करण्याचे धडे महाराजांना मातेकडून प्राप्त झाले. जिजाबाई शिवाजी महाराज यांच्या आद्य गुरु होत्या. शिवरायांचे आठ विवाह करण्यामागे देखील विखुरलेल्या मराठा समाजाला एक करणे हाच उद्देश होता. महाराज आग्र्यात कैद होते तेव्हा देखील स्वराज्याची सूत्रे जिजाऊ मातेंच्या हाती होती. शिवरायांच्या राज्याभिषेकाचा सुवर्णाचा क्षण पाहिल्यानंतर अवघ्या बारा दिवसातच वर्ष सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी आपला देह ठेवला. अशा जिजाऊमुळे महाराष्ट्राला शिवराय लाभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. जिजाऊ खरोखर आदर्श माता आहेत. आपल्या मुलांना धैर्य, परोपकार, आत्मविश्वास, शौर्य, न्याय, निर्भयता आणि राष्ट्रप्रेम या सर्वांचे धडे देण्याचे व त्यांच्यात संस्कार देण्याचा सामर्थ्य प्रत्येक आईमध्ये असते. स्त्रीने आपली शक्ती ओळखून उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठी प्रयत्न केलेच पाहिजे, तरच ती धन्य माता.
महाराष्ट्र इतका दबलेला होता की ब्राह्मण सुलतानाकडे त्यांचे वाद सोडवण्यासाठी जात असत. जसे की धार्मिक विधीमध्ये कोणाला दान द्यावे. सुलतानाचे सैन्य अनेकदा स्थानिक क्षत्रियांच्या पत्नींना पळवून नेत असे आणि त्यांच्या पत्नी परत मिळवण्यासाठी ते नम्रपणे लाच देत असत. ज्या राज्यात ब्राह्मण आणि क्षत्रियांनी धर्म आणि शौर्य सोडले होते तिथे इतरांकडून फारशी अपेक्षा करता येत नव्हती. आक्रमकांकडून हिंदूंना ज्या पद्धतीने वागणूक दिली जात होती त्यामुळे जिजाबाई संतापल्या. अशा प्रकारे लहानपणापासूनच हिंदूंना अपमानित करण्यासाठी सर्व डावपेच वापरणाऱ्या आक्रमकांबद्दल तिच्या मनात तीव्र द्वेष निर्माण झाला. जिजाबाईंचा विवाह सुलतानाच्या सैन्यातील सर्वात शूर सेनापती शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यानंतर त्या पुण्यात राहायला आल्या. एकदा सर्व मराठा सरदार एकत्र आले होते तेव्हा खंडागळे येथील एक हत्ती अचानक हिंसक झाला आणि त्यामुळे त्याने हल्ला केला. त्यानंतर झालेल्या गोंधळात सरदारांनी शस्त्रांचा वापर केला, ज्यामुळे हत्ती जखमी झाला. दुर्दैवाने यामुळे भोसले आणि जाधव यांच्यामध्ये गैरसमज निर्माण झाले आणि त्यांनी एकमेकांविरुद्ध शस्त्रे उचलली. मराठा सरदारांमधील किरकोळ शत्रुत्व भडकले. जिजाबाई आणि शहाजींना त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांचा मृत्यू पाहावा लागला. त्यांना मनापासून इच्छा होती की दोन्ही कुटुंबांनी भूतकाळातील कटुता सोडून वैयक्तिक अहंकाराच्या वर जावे, दोन्ही कुटुंबांमधील शत्रुत्व संपवावे आणि परकीय आक्रमकांशी लढावे आणि हिंदू राज्य स्थापन करावे. परंतु अहंकारी मराठा सरदारांना त्यांच्या उदात्त विचारांवर विश्वास बसला नाही. निजामाने लखोजीराजे यांना त्यांच्या सैन्यासह शहाजीराजेंना पकडण्यासाठी जुन्नरला पाठवले होते. जिजाबाई गर्भवती असल्याने घोड्यावरून पुण्याला जाणे तिला शक्य नव्हते. म्हणून शहाजीराजेंनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर विश्वासराव आणि वैद्यराज निरगुडकर यांच्या देखरेखीखाली ठेवले आणि ते पुण्याला निघाले. दरम्यान लखुजीराजे जुन्नरला पोहोचले आणि अनेक वर्षांनी शिवनेरी किल्ल्यावर त्यांच्या मुलीला भेटले. जिजाबाई तिच्या वडिलांना म्हणाल्या, मराठे केवळ अहंकार आणि लोभासाठी एकमेकांशी लढत आहेत. जर त्यांच्या शूर तलवारी एकत्र आल्या तर परकीय आक्रमकांचा लवकरच पराभव होईल. आपल्या उपजीविकेसाठी आक्रमकांच्या हाताखाली काम करणे हे लाजिरवाणे आहे. तुम्ही ते सोडून दिले पाहिजे. जिजाबाईंचे तीव्र देशभक्ती आणि धर्मावरील प्रेम तिच्या वडिलांना भावले. तिच्या प्रामाणिक विचाराने लखोजीराजेंना आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडले. शिवनेरीच्या पायथ्याशी शहाजीराजेंना भेटल्यावर लखोजीराजे शांत झाले आणि त्यामुळे जाधव आणि भोसले यांच्यातील वैर कायमचे संपले. निजामाने जिजाबाईंचे वडील लखोजीराजे आणि त्यांच्या तीन भावांना त्यांच्या राजदरबारात निशस्त्र बोलावून कपटाने ठार मारले.
या निर्दयी घटनेने जिजाबाईंचे हृदय विदारक झाले. त्यांचे माहेरचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, परंतु त्यांनी स्वराज्याची तळमळ सोडली नाही. आदिलशहाच्या आदेशानुसार रायरावने पुण्यावर हल्ला केला आणि ते जाळून टाकले. सामान्य माणसांवर असंख्य अत्याचार केले आणि अनेकांना ठार मारले. शेते आणि घरे उद्ध्वस्त केली. पुण्यभूमी म्हणून ओळखले जाणारे पुण्य पुणे लुटारू सैन्याने उद्ध्वस्त केले. पुण्यभूमी म्हणून ओळखले जाणारे पुणे लुटारू सैन्याने उद्ध्वस्त केले. एकामागून एक घडणाऱ्या या विनाशकारी घटनांचा शिवनेरी येथे राहणाऱ्या जिजाबाईंवर खोलवर परिणाम झाला. ती ही परिस्थिती सहन करू शकली नाही आणि तिला आपला जीव सोडावासा वाटला. पण तिने स्वतःला सांत्वन दिले, संयमाची कमतरता भासली नाही आणि सुडाची ज्योत तेवत ठेवली. जिजाबाई भवानी मातेला कळकळीने प्रार्थना करायच्या, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि राष्ट्र आणि धर्माच्या संरक्षणासाठी मला एक श्रीरामांसारखा पुत्र किंवा देवी दुर्गासारखी कन्या द्या, जी शत्रूंवर विजय मिळवेल. जिजाबाईंना तलवार चालवावी, वाघावर बसावे आणि शत्रूंना मारावे असे वाटायचे. ती अनेकदा धार्मिक युद्धाचे आणि रामराज्याचे स्थापनेचे स्वप्न पाहत असे. शिवाजी महाराजांचा जन्म वैशाख शुक्ल पक्ष तृतीयेला शिवनेरी किल्ल्यावर झाला. लहानपणापासूनच जिजाबाई शिवाजी महाराजांना श्रीराम, मारुती, श्रीकृष्ण यांच्या जीवनाबद्दल तसेच महाभारत आणि रामायणातील गोष्टींबद्दल सांगत असत, जेणेकरून त्यांना धार्मिक आणि देशभक्त बनवता येईल. अशा प्रकारे त्यांनी राष्ट्र आणि धर्माप्रती भक्तीचे बीज पेरून त्यांना एक आदर्श शासक बनवले. त्या केवळ शिवाजी महाराजांच्या आई नव्हत्या, तर त्या प्रेरणास्रोतही होत्या. जेव्हा जिजाबाई शिवाजी महाराजांसोबत पुण्यात राहायला गेल्या, तेव्हा त्यांनी कसबा पेठ गणपती मंदिराची स्थापना केली आणि तांबडी जोगेश्वरी आणि केवरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या संरक्षक असण्यासोबतच जिजाबाई संतांचे भजन कीर्तन ऐकत असत, संस्कृत शास्त्रांचा अभ्यास करत असत आणि व्रत धार्मिकरित्या करत असत. त्या एक पवित्र पत्नी आणि कर्तव्यदक्ष आई होत्या. जरी त्या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या, तरी त्यांची भक्ती कर्मकांडापेक्षा वर होती. दैनंदिन जीवनात धर्माचे पालन करून तिने बरेच पुण्य मिळवले. यामुळे तिला कठीण परिस्थितींना तोंड देण्याची प्रचंड शक्ती मिळाली. तिला भवानी आणि महादेव यांचा आशीर्वाद आहे असा दृढ निश्चय होता. तिने नेहमीच तिच्या शूर पती आणि मुलाला निर्भयपणे आणि दृढ निश्चयाने पाठिंबा दिला. जेव्हा तिचा पती किंवा मुलगा संकटात सापडायचा, तेव्हा ती रात्रंदिवस त्यांच्या संरक्षणासाठी आणि सुरक्षित परतीसाठी भवानी मातेला कळकळीने प्रार्थना करायची. तिचा असा दृढ विश्वास होता की आपल्या प्रयत्नांना केवळ देवाच्या कृपेनेच यश मिळते. जिजाबाईंनी त्यांच्या आयुष्यात मुलगी, बहीण, पत्नी, सून, वहिनी, आई, सासू, आजी अशा सर्व भूमिका बजावल्या. जसे शास्त्रात सांगितले आहे, कुटुंबातील सर्व सदस्य त्यांना प्रेम आणि आदर देत असत. कुटुंबातील आधारस्तंभ म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात असे. सर्व बाबतीत त्या एक आदर्श हिंदू महिला होत्या. राजमाता जिजाबाईंच्या रूपात आपल्यासमोर एक आदर्श ठेवल्याबद्दल संपूर्ण हिंदू समुदाय देवाचे आभार मानतो.
भवानी माता आणि शंभू महादेव यांच्या दिव्यचरणी प्रार्थना की सर्व हिंदू महिलांना जिजाबाईंपासून आदर्श महिला बनण्याची प्रेरणा मिळो. जिजाबाई युद्धात पारंगत होत्या. घोडेस्वारीसारखे कौशल्य त्यांच्याकडे होते. तसेच तलवारीवरही प्रभुत्व होते. तलवार चालवणाऱ्या जिजाबाईंनी पन्हाळ्याच्या वे वेढलेल्या किल्ल्यातून शिवाजी महाराजांना सोडवण्यासाठी सिदी जौहरविरुद्ध युद्ध पुकारण्याचा निर्णय घेतला होता. मुघल सेनापती अफजलखानाने कनकगिरीच्या लष्करी मोहिमेत कपटीने तोफ डागून जिजाबाईंचा मोठा मुलगा संभाजीराजे यांना ठार मारले होते. नंतर अफजलखानाने शिवाजी महाराजांना पकडण्याचे लक्ष्य ठेवले. या प्रयत्नात तो अटळ होता. मंदिरे, देवतांच्या मूर्ती नष्ट करत होता, शेते जाळत होता आणि लोकांची अमानुष हत्या करत होता, कारण तो राजगडाकडे वेगाने जात होता. या परिस्थितीत जर शिवाजी महाराज अफजलखानाच्या सैन्याशी भिडले तर मराठा सैन्याचा पराभव अटळ होता. तसेच जर शिवाजी तह करण्यासाठी अफजलखानाला भेटले तर ते नक्कीच परतणार नव्हते. शिवाजीच्या सरदारांनी आणि त्यांच्या विद्वान मंत्र्यांनी त्याला अफजलखानापासून दूर सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला दिला. परंतु जिजाबाईंनी शिवाजीला अफजलखानाला भेटून त्याला मारण्याचा आणि मराठा शौर्य जगाला दाखवण्याचा आदेश दिला. जिजामाता राज्याच्या सामाजिक राजकीय घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवत असत आणि गरजेच्या वेळी प्रशासन कार्यक्षमतेने हाताळत असत. सिद्दी जौहरने पन्हाळा किल्ल्याला वेढा घातला होता तेव्हा शिवाजी महाराज चार महिने अडकले होते. स्वराज्याची जबाबदारी जिजाबाईंनी घेतली होती. शिवाजी वेढलेल्या किल्ल्यातून पळून जाईपर्यंत शाहिस्तेखानाशी लढणाऱ्या मराठ्यांचे नेतृत्व जिजाबाईंनी स्वराज्याचे रक्षण केले. आग्र्याला जाताना शिवाजी महाराजांनी स्वराज्य जिजाबाईंच्या हाती सुरक्षित सोपवले. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना तुरुंगात टाकले, तरीही जिजाबाईंना अडथळा निर्माण झाला नाही.
दक्षिणेकडील मुघल आदिलशाह आणि कुतुबशहाच्या सैन्याने, कोकण आणि गोमंतकमधील ब्रिटिश आणि पोर्तुगीज आक्रमकांनी आणि मुरुड जंजिरा येथील सिद्दी जोहरची विशाल सेना या सर्वांनी हिंदवी स्वराज्यावर आपले लोभी डोळे लावले होते. जिजाबाई वृद्ध असूनही आठ महिन्याहून अधिक काळ या शत्रूपासून आपल्या लोकांचे रक्षण करीत होत्या. त्या पलीकडे त्यांनी sindhudurg किल्ला पूर्ण केला, शत्रूपासून एक किल्ला परत मिळवला, प्रजेच्या समस्या सोडविल्या आणि राज्यकारभारात आपली कुशलता दाखविली. जिजामाताने तिच्या प्रजेला त्यांच्या कुटुंब आणि राज्य प्रशासनाशी संबंधित असंख्य समस्या सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक सोडवण्यासाठी त्वरित न्याय दिला. त्या शास्त्रामध्ये पारंगत होत्या, मजबूत, तत्वनिष्ठ आणि निपक्षपाती होत्या. म्हणूनच परिपूर्ण आणि धर्माचे पालन करणारा न्याय देऊ शकणारा, गुन्हेगारांना योग्य शिक्षा करणारा पुत्र त्यांनी निर्माण केला. त्यांच्या प्रजेने त्यांच्याकडे आशेचा किरण म्हणून पाहिले आणि त्यांना धर्मराज्य, रामराज्याचा आशीर्वाद मिळाला. राजमाता किंवा राणीमाता म्हणून सुखाचा आनंद घेण्यासाठी त्यांनी कधीही प्रजेपासून स्वतःला दूर केले नाही. त्या नेहमीच एका जबाबदार राजाची जबाबदार आई होती. त्या स्वराज्याची आधारस्तंभ होती. त्यांचा निर्णायकपणा आणि ज्ञानेंद्रियांचा स्वभाव इतका मौल्यवान आणि उत्कृष्ट होता की शहाजीराजे आणि शिवाजी महाराज मोठे राजकीय निर्णय घेताना त्यांच्या मताला महत्त्व देत असत. रणनीती आणि युद्धनीती नियोजनात त्या अत्यंत हुशार होत्या. त्यांनी शहाजीराजांच्या अनुपस्थितीत एकट्याने शिवाजी महाराजांचे संगोपन केले. शहाजीराजांनी माहूरच्या तहावर स्वाक्षरी केली आणि त्यांना महाराष्ट्र सोडून आपल्या मोठ्या मुलासह कर्नाटकला जावे लागले. या घटनेमुळे त्यांचे कुटुंब विखुरले आणि स्वराज्य उलथून टाकले तरीही जिजाबाई स्थिर होत्या. आदिलशहाने महाराजांना दिलेल्या पुणे आणि सुपे परगण्याची काळजी घेण्याच्या बहाण्याने जिजाबाई महाराष्ट्रातच राहिल्या आणि आदर्श पुत्र म्हणून शिवाजी महाराजांचे संगोपन केले. शत्रूच्या योजना आणि रणनीती समजून घेण्यासाठी तिने तिचा नातू संभाजीला उर्दू आणि फारसी भाषा शिकविल्या. पुरंदरच्या तहानंतर जिजाबाईंनी शिवाजींना प्रोत्साहन दिले आणि हिंदवी स्वराज्याची पुनर्स्थापना केली. पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी राजे जयसिंग यांच्याकडून त्यांचे अनेक प्रदेश आणि तेवीस किल्ले गमावले होते, परंतु त्यांनी शत्रूला स्वराज्य पूर्णपणे उद्ध्वस्त करू दिले नाही. शिवाजीच्या प्रशंसनीय कामगिरीबद्दल जिजाबाईंनी आश्चर्य व्यक्त केले होते. त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे शिवाजींना प्रोत्साहन मिळाले आणि ते नव्या उत्साहाने स्वराज्याची पुनर्स्थापना करण्यास निघाले. म्हणूनच म्हणतात, शिवाजीच्या हिंदवी स्वराज्यामागील शक्ती आहेत जिजाबाई. पतीच्या मृत्यूचे दुःख सहन करून स्वराज्यात योगदान देणाऱ्या जिजाबाई. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सुवर्ण क्षण पाहिल्यानंतर अवघ्या बारा दिवसातच सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जिजाबाईंनी पजाड येथे अंत्यसंस्कार झाले. त्याने आपले संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी समर्पित केले. आदर्श हिंदू महिला कशा असाव्यात याचे आदर्श उदाहरण राजमाता जिजाबाईंच्या रूपात घालून दिलेल्या देवाला नमन. जिजामातेमध्ये तीव्र तळमळ, श्रद्धा, दृढनिश्चय, संयम, धर्माबद्दल आदर, निस्वार्थीपणा, योद्धा वृत्ती, व्यापक विचारसरणी, निर्भयता, नेतृत्व, धैर्य, युद्धनीती, त्यागाची वृत्ती किती सांगावे. तसेच विजयाची इच्छा असे बहुआयामी गुण होते.
आपल्या सर्व हिंदूंनी या क्षमता विकसित कराव्या अशी दिव्यचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.